नमस्कार, MASHAL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विक्रमगड तालुक्यातील तहसीलदार ह्या ठिकाणी एक शेतकरी आणि तिचे पाठीराखे दुसरे पण शेतकरी आहेत, हे आंदोलन करत आहे. आपण त्याच्याकडून जाणून घेऊ नक्की आंदोलन का आहे आणि कशासाठी आहे. आपण काय बोलणार?
बघा, मी दिनांक 21/8/2024 रोजी तालुका कृषी अधिकारी यांना पत्रव्यवहार केला होता की मला जे कृषी कंपनी बोगस बियाणे विकणाऱ्या कंपनीने जे बोगस बियाणे दिलेलं होतं ते मुदतीच्या आधीच पिकलं. आधी पिकल्यामुळे माझ्या भात शेतीचं नुकसान, प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात मी 21/8/2024ला तसा पत्रव्यवहार केला होता. पण सदर कृषी कंपनी किंवा कृषी अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेता मला तसंच ताटकळत ठेवलं. त्यानंतर मी पुन्हा 17/9ला एक पत्रव्यवहार पुन्हा केला. 17/9ला पत्रव्यवहार केल्यानंतर 19/9ला कृषी अधिकारी आणि त्यांचे सायंटिस्ट येऊन थाथूर माथूर पंचनामा, बोगस पंचनामा करून, असमाधानकारक पंचनामा करून गेले. त्याच्यानंतर मला सदर पंचनामा मला न पटल्यामुळे मी पुन्हा त्यांना उपोषणाचा इशारा देऊन आज उपोषण करत आहे.
पण जो उपोषण करताय इथे तुम्हाला शेत बियाणं भेटले नाही किंवा इतर बोगस भेटलं असं तुमचं म्हणणं आहे. ह्या संदर्भात आपण पत्रव्यवहार पण केलेला आहे.
हां,
कोण कोणाला केला आहे?
सदर पत्रव्यवहार हा मी सुरुवातीला म्हणजे डॉक्टर हेमंत सवरा यांना केलेला आहे. कृषी पशुसंवर्धन सभापती त्यांना एक पत्र दिलेलं आहे. जिल्हा कृषी अधिकारी त्यांना दिलेलं आहे. गट विकास अधिकारी पंचायत समिती त्यांना, पोलीस निरीक्षक विक्रमगड, सदर दुकानदार ज्याच्या दुकानातून आपण बियाणं घेतलं समर्थ कृपा ॲग्रोटेक त्यांना एक पत्रव्यवहार केलेला आहे. तालुका कृषी अधिकारी.
आपण तालुका कृषी अधिकारी आहे त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांनी काय म्हटलं?
तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे गेलो त्यावेळेस ते बोलले की तुम्हाला सर्व पुरावे द्यावे लागतील, पावत्या जोडाव्या लागतील, भाताची पिशवी लागेल, त्याचं लेबल लागेल, पॅकिंग केलेलं ते सील लागेल. हे सर्व खेड्यावरचा शेतकरी हे सर्व काही ठेवू शकत नाही. आदिवासी बहुल तालुका आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे, हा कोणी एवढं क्लिअर कट ठेवू शकत नाही. आणि हेच त्यांचं एक कंपनी आणि कृषी डीलर आणि कृषी अधिकारी ह्यांचं काय नातं आहे ते एक शेतकरी त्याच्यामध्ये चिंतेत आहे. हे नक्की नातं तरी काय आहे?
म्हणजे त्यांचा साठवटा आहे किंवा इतर काय लागेबांधे आहे म्हणून ते तुम्ही हा त्यांचा तुमचा आरोप आहे.
असू शकतो, असू शकतो.
मग तुम्ही याच्यापुढे काय करणार?
मला जोपर्यंत पूर्ण मागण्या माझ्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहील. फक्त पाण्याव्यतिरिक्त मी काही घेणार नाही.
जर तुमचं आंदोलन यशस्वी झालं नाही किंवा पाहिजे तो यांनी सहकार्य केला नाही तर आपण काय करणार?
उपोषण चालूच राहील.
म्हणजे तुम्ही ठाम बसणार?
ठाम बसणार.
जोपर्यंत तुमचे कारवाई होत नाही तोपर्यंत तुम्ही इथे ठाम बसणार?
ठाम बसणार.
एकूण किती शेतकरी याच्यामध्ये आहे?
आता सध्या तरी मी एकटा बसलो आहे, पण आता मला पाठिंबा देत आहेत शेतकरी. तालुक्यातील बरेच जणांचं प्रचंड नुकसान होऊन राहिलं आहे. पाऊस आता हा मुसळधार पाऊस पडतो, त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी भात शेती कापून ठेवलेली आहे. 2-3 दिवस झाले भात भिजत आहे. असे शेतकरी इथे आहेत, बसलेले आहेत आणि अजून तरी येतील शेतकरी.
आपण बघू शकताय, शेतकरी खूप मेहनती असतो आणि कुठेतरी ते बियाणं घेऊन विश्वासाने घेतात आणि तो बियाणं घेऊन कुठेतरी आपल्या शेतामध्ये लावण्याचा प्रयत्न आहे, परंतु हा त्यांचा प्रयत्न कुठेतरी फेल गेलेला आहे आणि त्याच्या रागाचे. त्याचबरोबर देवा ग्रुपचे तालुका अध्यक्ष आहे आपल्यासोबत, त्यांनीही आज आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. आपण काय बोलणार?
उपोषण करते आपले श्री तेजस नारायण भोईर खूपच चांगला निर्णय घेतलेला आहे आज त्यांनी. आज शेतकऱ्यांची आज आपल्या तालुक्यात भरपूर फसवणूक होते, पण पुढाकार कुणी घेत नाही. पण आज खरोखर तेजस नारायण भोईर यांनी आज आपल्या तालुक्यासाठी, आपल्या शेतकरी बांधवासाठी आज पुढाकार घेतलेले, तरी जास्तीत जास्त लोकांनी सामील व्हा. आज शेतकऱ्यांचे नुकसान होते, पण शेतकरी बघून ते आपण शांततेत शांत राहतो. आज कुणी पुढाकार घेत नाही. खरोखर हा चांगला निर्णय आहे. त्यांना खरोखर धन्यवाद. आणि आमच्या देवागुरु फाउंडेशन सगळा आमच्या पालघर जिल्ह्यांचा पूर्ण पोरं सामील होतील ह्यात. धन्यवाद.
त्याचबरोबर याच्यामध्ये महिलाही सामील झालेल्या आहेत, शेतकरी आहेत त्या. आपण कुठले, आपलं नाव काय, आपण कुठून आलेत, आपल्याला काय हा अनुभव कसला आलाय या?
आमचा सगळा भात पिकून आला ना, मग शेतात पडून दिला ना, कापून टाकला, त्याच्या पावसाने वाहून गेला.
याच्यात खूप मोठं नुकसान झालं तुमचं.
फार नुकसान झालं ना, आता फोटो पण आम्ही काढून ठेवला. भात कापून टाकला. अजून ते शेतातच भात बरबाद होत आहे.